नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील नायगाव लालवण परिसरात पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात पिके वाहून गेल्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. तात्काळ पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातील शेतकरी करत आहेत. मागील पंधरा मे पासून सततच्या पावसामुळे नायगाव लालवण या परिसरातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतजमीन पाण्याखाली गेली आहे. काही भागांमध्ये तर अक्षरशः पिकांमुळे पाणी वाहत आहे. काही शेतकऱ्यांची शेतीची पिकं रखडून वाहून गेली आहे. मका, कपाशी, अद्रक यांसारखे पिके पूर्णतः उद्ध्वस्त झालेत. शेतकऱ्यांचे कर्ज काढून पेरणी केलेली आहे. या आसमानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झालेला असून मोठ्या आर्थिक संकटात शेतकरी सापडलाय. नायगाव, लालवण, पाडळी, वावना, निधोणा या परिसरातील शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना मदत करावी अशी मागणी परिसरातील शेतकरी करतायत. आजपर्यंत पाण्याने कहर केलेला आहे. या भागात कुठलेही अधिकारी प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी अद्यापपर्यंत आलेले नाहीत. तरी नायगाव गावातील विठ्ठल ठोकळ, जीवन ठोकळ, अजिनाथ गायकवाड, बाबुराव गायकवाड, सुरेश गायकवाड, पोपट गायकवाड, दिलीप गायकवाड, शिवाजी खिल्लार, भिवसान खिल्लारे, भीमा बनसोडे, शिवाजी गायकवाड, रामेश्वर गायकवाड, मधुकर गायकवाड, पोपट गायकवाड यांची तर शेती अक्षरशः रखडून वाहून गेली आहे. तरी ताबडतोब पंचनामे करावे आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सरपंच सविता गायकवाड, उपसरपंच मदन वैष्णव, ग्रामपंचायत सदस्य चेअरमॅन शिवाजी गायकवाड यांनी तहसीलदार फुलंब्री यांच्याकडे केली आहे.
आदिनाथ अप्पाराव गायकवाड, माझा गट नंबर दोनशे पन्नास. माझी शेतजमीन वाहून गेलेली आहे. शासनाने येऊन तत्काळ पंचनामा करावा.
Bureau report, star Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.